तर यावर्षी दर्शन झाल्यानंतर एक्झिट जी आहे ना ती इकडून असा, ही बघा पूर्ण रॅम्प बनवल्यानी असा.
सगळ्याचा विचार करून आंगणे कुटुंबियांनी यावर्षी एक वेगळं नियोजन किंवा त्यापेक्षा जास्तीत जास्त लोकांना विचार करून नियोजन या ठिकाणी केलेले आहे.
या मॅपमध्ये आपल्याला समजता की टोटल ना 10 रांगे असत.
मंदिराचं सुंदर दर्शन हवे असत किंवा फोटो काढूचो असत, रील्स वगैरे बनवचे असत तर तुम्ही पाळण्यात बसायचं, कारण पाळण्यात बसन ना इकडे हे बघा मंदिर एक नंबर दिसतं, एक नंबर.
समोर मंदिर मस्त दिसतं.
जवळजवळ एक महिना या नियोजनात आम्ही सगळेजण आंगणे कुटुंबियातले ग्रामस्थ आम्ही सर्वजण या ठिकाणी कार्यरत आहोत. आणि
पहिली इकडून, दुसरी, तिसरी, इकडून चौथी विकलांगांसाठी. तर भराडी देवीच्या मंदिराच्या मागच्या साईडलाच बरोबर इकडे सुलभ स्वच्छतागृह असा आंगणेवाडीचा आणि खूप मोठा असा. नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत असं तुमचा पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज तारीख असा 4 फेब्रुवारी आणि तुमका सगळ्यांका माहितीच असत की आंगणेवाडीची भराडी देवीची जत्रा ही 9 फेब्रुवारी असा, 9 फेब्रुवारी 2026. तर आज आपण चाललो आंगणेवाडीक आणि तिकडे कशा प्रकारे ही जत्रेची तयारी सुरू असा ती आज आपण बघणार असो. तर आता मी असं आहे बेळण्याच्या ब्रिजवरती. जर तुम्ही कणकवली बेळणा मार्गे आंगणेवाडी या रोडने येत असाल ना तर बेळण्यात तुमका एक चेक नाको भेटतलो, तिकडून तुम्ही लेफ्ट मारलास की ह्या ब्रिज भेटतला बेळण्याचा आणि तो सरळ रोड जाता तो आंगणेवाडीक. तर आता मी त्याच रोडने चाललाय. तर तिकडे जाऊन आज आपण बघणार असो की कशा प्रकारे ही सगळी आंगणेवाडीची तयारी सुरू असा आणि आपल्या विरणमध्ये आपलो मित्र भेटतलो अक्षय, तर त्याच्यासोबत आपण आंगणेवाडीक जातलो. तर चला पटापट आजच्या व्हिडिओक सुरुवात करूया. तर आता मी विरणच्या बाजारपेठेत पोहोचलोय आणि आज विरणचो बाजार असा बुधवार असल्यामुळे. आणि इकडे असा सगळे बाजार शूट करणारो अक्षय नेरुरकर, मालवणी विरण बाजार यूट्यूब चॅनलचं नाव असा.
मालवणी विरण
तर आता आम्ही चाललो आंगणेवाडीक, बघूया जाऊन कशा प्रकारे तयारी सुरू होते, पूर्वतयारी.
आंगणेवाडीची पूर्वतयारी.
चला तर आम्ही आता येऊन पोचलो आंगणेवाडी फाट्याजवळ. या साईडला कणकवली बेळणा, बेळण्यावरसून 14 किलोमीटरवरती तुमका ह्यो फाटो गावतलो आणि समोर तिकडे मालवण. तर इथून आपल्याक आता 1 किलोमीटर आतमध्ये जायचा आणि तिकडेच असा आंगणेवाडीचा मंदिर. चला तर इथून ना तिकडे बस जातात, बस स्टँड असतं तिकडे. त्या साईडला पण पार्किंग असतं पूर्ण. आणि इथूनच दुकानं सुरू झाली आहेत बघा, तयारी सुरू असा सध्या. या साईडला सगळी दुकानं असत. आणि इथून मंदिर अजून लांब असा, जवळपास 100-200 मीटर आहे ना, 100-200 मीटरवरती असा.
हो, 100 मीटर.
आणि आपल्या मित्राचा काय दुकान या साईडला इकडे ना वस्त्रकलाचा शॉप असतला, तुमका मालवणी टी शर्टा मिळतली.
वस्त्रकला या झाड लक्षात ठेवा, या झाडाच्या या साईड समोर.
हां, या झाडाच्या या साईडला.
तर खालतीपर्यंत सगळी दुकानाच असतली आहेत.
इकडनं पण लाईन असते ही बघ.
तर ही पहिली लाईन आपल्याक मिळता ती, ही कणकवली साईडने पहिली लाईन.
हा. हा, ती इकडे इकडे ह्या असता आपलो डेपो, कणकवली डेपो.
हां हां, इकडे असतं डेपो.
कणकवली डेपो हय असता आणि त्या समोरच एक लाईन मिळता पहिली.
येस.
हो.
तर ही पहिली लाईन असा, ही थोडी लांब असता, पूर्ण अशी फिरण वगैरे तिकडे जाता.
हा, देवाच्या मागून जाते ही.
हां, देवळाच्या मागून. अजून बरेचसे लाईन्स आहेत, ते तुमका पुढे दाखवत आहे. तर इथून दुसरी लाईन असा ही बघा, मसुरे लाईन. या साईडला ह्यो मसुऱ्यातसून येणारो रस्तो असा, त्याच्या समोरच दुसरी लाईन असा तिकडे. आणि आता आपण पोहोचलो मंदिराकडे.
चित्र खंय हयच असतात पण अजून करूक नाही हा.
काय चित्र ना हय किंवा हय असतं वर, नाही थंय असतं मागे, अजून बनवूक नाही.
हो.
तर आम्ही आता पोहोचलो मंदिराच्या समोर. इथून ना खूप गर्दी असता, कारण ह्यो मेन गेट असा आणि हयसून लाइटिंग दिसता भारी.
जेव्हा स्पेशल गेस्ट वगैरे कोणी येतात ना तेव्हा ते हय असतात या स्टेजवर.
हां येस, या स्टेज असा आहे बघा.
हा, इकडे.
चुकले माकले सगळे हयच गावतले तुमका अलाउन्स केल्यावरती.
ते बघ, त्यांनी बहुतेक ना हे केलं नाही, मॅप केलं नाही.
मॅप ना, हां
तो पण दाखवूया, आंगणेवाडी वार्षिकोत्सव 2026.
हां, मॅप आणि लाईन कुठून असत ना ते तिकडे दाखवलेले असत.
जा वरती जाऊन दाखव जा.
हे बघा, ह्यो संपूर्ण मॅप असा, कशा प्रकारे लाईन असत किंवा कुठून कुठून काय असत हा. पटकन समजत नाही रे. <laughs> हां
लक्षात येईल हे हे बघ, ह्या मालवणकडील सामान्य रांग, मालवणकडील आणि ती कणकवलीकडील.
हां हां हां,
म्हणजे आपल्याकडनं येणारे जे लोक आहेत ना ते ह्या साईडीने आहे बघ, ह्या साईडीने ते VIP pass जर कणकवलीकडील सामान्य गेट वगैरे तो.
ओके, हां बरोबर. येस, तर याचा स्क्रीनशॉट मारून ठेवा आणि <laughs> झूम करून बघा, कारण माका पण लगेच असं समजत नाही कुठून कुठे जायचा.
हा,
फक्त रोड समजतात, इकडून कणकवली साईडने, इकडून मालवण, इथे मंदिर असा आणि बाकी सगळी माहिती दिलेली असा. ही बघा, या मॅपमध्ये आपल्याक समजता की टोटल ना 10 रांगे असत, तर कुठून कुठून असत ते दिलेले होते. बघा, पहिली इकडून, दुसरी, तिसरी, इकडून चौथी विकलांगांसाठी, त्यानंतर पासवाल्यांची पाचवी, इकडे सहावी, सातवी तुळाभारवाली, त्यानंतर आठवी मसुरेकडून आणि वरती नववी. आणि ही बघा वरुण दर्शन गेट नंबर 10, अशी 10 लाईन असत.
महत्वाचं म्हणजे आपण आता उभे खय असो ना त्या मॅपमध्ये बघ दाखव.
हां, आपण आता इकडे असो, हे बघा, नाही इथे इथे स्वागत कक्ष इथे असं वाटतं पण.
हा हा, महसूल हे स्टेज आहे, हे स्टेज आहे, ह्या स्टेजच्या इथे आपण असो. आता इथून बघा तुम्ही कसा काय त्या.
तर बॅनरच्या बाजूकच ना इकडे मंदिर दाखवलेलं असा आणि इकडे पण सगळी माहिती दिलेली असा, कुठे कुठे काय आता इकडून तुमका समजात. या बघा, पोलीस कंट्रोल रूम, त्यानंतर स्वागत कक्ष जिकडे आता आपण असो, त्यानंतर कंट्रोल रूम, प्रसादालय, सगळी माहिती असा ही बघा. या पण तुम्ही बघून ठेवा एकदा.
मंदिराच्या साईडलाच ना इकडे खूप जण थांबतात फोटो वगैरे काढूसाठी, कारण खूप लाइटिंग असतं इकडे. आणि मंदिरात कलर वगैरे काढले नाही काय रे, एकदम पांढरा दिसता, पॉलिश केले नाही असतं.
पॉलिश केलं नाही.
येस.
संगमरवरी आता पूर्ण.
हां बरोबर,
त्याचा कलर नाही काढू, संगमरवरी आता पॉलिश केलं नाही त्याचा.
संगमरवरी आहे. इकडून वरसून लाईन जातं अशी. तुम्ही काय सुनीलास?
मुंबई ताडदेव.
ताडदेव. अरे वा, होय मस्त.
काय तुझे ब्लॉग बनव?
जत्रेक येतलास?
नाही, असंच आलेलो फिरायला तारकर्लीवरनं इकडे आलो, इकडनं आता देवबागला चाललो.
अच्छा ओके, दर्शन घेऊन जास. हां हां, फक्त फिरासाठी येला. ओके, कधी येलात तुम्ही इकडे?
आले 4.
4 दिवस झाले. गाव तिकडेच काय प्रॉपर?
कोल्हापूरला.
कोल्हापूर.
पाडगाव.
अच्छा हां
आणि हिचं गाव पळवे, आईचं गाव पळवे.
हां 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 ओके. कसं वाटलं मग इकडे?
मस्त.
<laughs>
आपल्या मुंबई त्यामुळे कामामुळे यायला नाही वर्षभर भेटत.
हां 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 बरोबर. आम्ही आता ना एका दादाच्या घरी पोचलो. काय नाव यांचा?
गणेश आंगणे.
गणेश आंगणे. आणि इकडून मंदिर बघा, एक नंबर दिसतं, भारी व्ह्यू बघा व्ह्यू. गेल्या वर्षी पण आपण गणेश दादाकडे जेवक होतो आणि यावर्षी पण तो बोललो की आमच्याकडे जेव घ्यावा. जेवक म्हणजे प्रसाद असता. प्रत्येक आंगणे कुटुंबियांच्या घरात ताट लागल्यानंतर जेवण असता आणि कोणाकडे पण तुम्ही गेलाच ना की तुमका जेवण मिळतलाच. तर सुंदर असा मंदिर वरसून बघून आता आपण चाललो परत एकदा खालती. दुपारच्या कडावरती इलो त्यामुळे तकमकाक झाला. चला खालती जाऊया. तर आम्ही आता मंदिराच्या मागच्या साईडला इलो आणि इकडे ना तुळाभारची लाईन असता. तुळाभार म्हणजे काय असतं ता?
तुळाभार म्हणजे काय असता की तराजू असता एक, आणि तराजूमध्ये एका बाजूक म्हणजे आपल्याक बसवतात वजन किती आपल्याक ता, आणि दुसऱ्या साईडीक जा तांदूळ म्हणा बटाटी म्हणा जा आपण दान देतलो ना देवळात तर तेवढा ता आपण देवचा लागता मंदिरासाठी.
हां हां, जा काय दान देतलं असता. ओके.
तर त्यांची लाईन वेगळी असता तुळाभाराची, म्हणजे ता केल्यानंतर दान केल्यानंतर तिथून मग डायरेक्ट आपण देवळात जाऊ शकतो.
ओके
ती लाईन छोटी असता लाईन, पण त्यांनी लगेच दर्शन मिळतं. पण तुमका तुळाभार करूचा लागता.
ओके, पण तुळाभार, हां तुळाभार करूचा लागता.
हा, ती लाईन इकडे असते या साईडला.
तर ही लाईन असा ती इकडून आतमध्ये जाता आणि त्या साईडला समोर थंडगार पाणीसुद्धा असा 24 तास. त्या बघा 24 तास थंडगार पाणी. तर यावर्षी दर्शन झाल्यानंतर एक्झिट जी आहे ना ती इकडून असा. ही बघा पूर्ण रॅम्प बनवलेली असा वरसून अशी खालती, नाहीतर दरवर्षी इकडून असायची, त्यामुळे थोडीशी गर्दी व्हायची. पण यावेळी डायरेक्ट मंदिरातून बाहेरच्या साईडला एक्झिट असा. ही बघा अशा प्रकारे हे संपूर्ण पॅक असतं नंतर.
पूर्ण बॅग.
आता लक्षात येऊचा नाही तुमच्या. आणि तसं पण रात्री जर इलास ना तुम्ही तर तुमच्या लक्षात नाही येऊचा.
हां, रात्रीचा वेगळा. <laughs>
दर्शन घेणारे फक्त पास पण असतात त्यांच्याकडे, ग्रामस्थांकडे, ओळखीचे असतील तर मिळतात, नाहीतर मग तसा पण बघितलास ना तुम्ही तर 10 लाईन असतात, पासाची पण गरज नाही, तुमचं दर्शन लवकर होता.
हो, येस, हां, गरज नाही. येस, पासाच्या लाईनमध्ये पण आमका गेल्या वर्षी 3 तास लागले.
हां, सेम तेवढंच वेळ लागतं तिथं.
<laughs> हो, तर इकडे पूर्ण लाइटिंग असतं, आता दिसाची नाही तुमका दिवस असल्यामुळे. या साईडला मंदिर.
हे पण सांग, हे पण मंदिरात तुम्ही जर दर्शनासाठी जरी इलास तरी तिकडे कॅमेरे वगैरे अलाउड नाही आतमध्ये, गाभाऱ्यात.
हां, फोटो वगैरे काहीच काढू शकत नाही, त्यामुळे आतमध्ये तुम्ही मोबाईल चालूच करू नको.
हां, बंद ठेवा
आणि इकडे सेल्फी पॉईंट असता, सगळेजण इकडे असतात गर्दी करून, कारण ही लाइटिंग जी असते ना ती एक नंबर दिसतं रात्रीची. या साईडला काय हा? मंदिर, हां, प्रतिकृती.
मंदिराची. हा
हे बघा, सुंदर अशी मंदिराची प्रतिकृती, छोटीशी, छोटी म्हणजे मोठी आहे माझ्या हाईट एवढी. हे बघा, भारी दिसतं. आणि या साईडला ओरिजिनल मंदिर.
5 वेळ
वा, रात्री भारी वाटत ना.
भारी लाईटिंग केल्यानंतर.
येस, चला आपण दर्शन घेऊया आणि त्याच्यानंतर खालच्या साईडला जाऊया जिकडे पाळणी वगैरे असत. चला, आम्ही आता मंदिराच्या साईडला इकडे मळो असं ना तिकडे येलो, जिकडे सगळे गेम्स असतात, पाळणी असतात, त्यानंतर ती नवीन बोट हा.
तुमका जर ना मंदिराचं सुंदर दर्शन हवे असत किंवा फोटो काढूचो असत, रील्स वगैरे बनवचे असत तर तुम्ही पाळण्यात बसायचा, कारण पाळण्यात बसन ना इकडे हे बघा मंदिर एक नंबर दिसतं, एक नंबर.
हा हा, समोर मंदिर मस्त दिसतं.
इकडे काय
आणि आता असा दिसता, पण रात्री तुमका काय समजायचं नाही खंय इलव ते, <laughs> कारण आमकाच समजत नाही आम्ही खंय जातो ते.
काय नाही काय एक समजा नाही,
हे बघा.
वाट दिसतात हे जायत राहायचं आता.
<laughs> आणि पूर्ण गर्दी असता इकडे, पूर्ण गर्दी.
सुझुकीचा शोरूम आता दाखव.
हा, <laughs> सुझुकीचं शोरूम, स्पोर्ट्स बाईक्स आहेत लहान मुलांचे, याच्यावर बसान गोल गोल.
हेंका ओळखलं हेंका काकांका त्या कच्चा बदाम रील मधले होते ते आहेत ते काका.
हा, त्याच्या ना <laughs> तसे दिसतात पण ते नाहीत. हे बघा स्पोर्ट्स बाईक, ही निंजा रे, निंजा. <laughs>
ही लहानपणी स्वप्न होती, स्वप्न लहानपणी मी जत्रेक जातले आणि गाडीवर बसतले म्हणून ती तेव्हा स्वप्न होती.
स्वप्नातली. आता काय बसू शकत नाही.
आता काय नाही, तेच तरी आता.
<laughs> या साईडला ह्या पाळणाचा वाटतं रे ना, पाळणा अजून जोडूचा, 4 दिवस होत, त्याच्यामुळे सगळा काम जोरात चालू आहे.
हा पाळणाच आहे. पण खरी यांची कमाल म्हणूची लागत. हा ह्याच्या समोरचा पाळणा बघा किती उंच आता, एवढा जोडणार ना 4 दिवसात म्हणजे खावची कामा नाही.
हां हां, बरोबर.
नटबोल्ट वगैरे ते तेवढे फिक्स करू काय, तेवढी सेटिंग करू काही आणि ट्रायल will घेऊ काही, नाहीतर परत त्यांचा काय एक काहीतरी कुठेतरी मिस्टेक केली ना असा पाळणा जाऊन उलटा होता मग आणि खाली
हम्म हम्म. <laughs> आणि इथली जत्रा झाल्यानंतर ते परत ह्याला सगळा काढून कुणकेश्वराक जातात.
परत कुणकेश्वराक जातो.
गेल्या वर्षी तर एकच दिवस होतो मध्ये.
म्हणजे ते त्या एक 7-8 दिवसाची मध्ये ह्या असता गॅप, मग त्याच्यात ते तेवढा काढून परत तिकडे जाणं खरोखर कमाल करूची लागत त्यांची.
हां, गॅप जोडतात. हो, भारी. तर ह्या काय ह्या पाळणाच हा.
हो.
अजून बाकीची दुकानं नाही इली आहेत वाटतं रे.
बाकीच्या दुकानांमध्ये काय नसतात, ते काय येऊन त्यांका फक्त मांडावळ करूची असते तेवढी.
हां, बरोबर.
म्हणजे प्रत्येकाचा बुक केलेला असता इकडे, फक्त काय येतले ते आदल्या दिवशी लावतले.
हां हां
तुम्ही जर आदल्या दिवशी इलास ना तरी जशी मोड जत्रा असता ना, जत्रेच्या दुसऱ्या दिवशी असता ती मोड जत्रा, मग तशीच जत्रेच्या आदल्या दिवशी सुद्धा मोड जत्राच आपण म्हणू शकतो, एवढी भरलेली असता पूर्ण जत्रा,
हां, बरोबर. हो, जत्रेच्या आदल्या दिवशीपासूनच फुल गर्दी असता, सगळी दुकानं चालू असतात.
गर्दी असता फुल.
तर ह्या बघा, ह्या एक मोठा पाळणा असा, त्या साईडला पण एक मोठा असतला. आणि ही असा बोट, ह्याच्यात पोटात गोळो येता बसला की. <laughs> गेल्या वर्षी बसलेलं आहे, पूर्ण असं वरती जातं 90 डिग्री. हा बघा केवढा.
बसताना सांभाळून बसा फक्त, स्वतःची काळजी घ्या, बसताना सांभाळून बसा एवढाच.
हो हो, ही बघा, ही अजून जोडूची असत, ही पाळणी असत.
या साईडला हॉटेल असतात सगळे.
हा ना, इकडे सगळे हॉटेल्स असतील.
हा, या साईडला हॉटेल असतात. हो, गेम झोन हे थोडक्यात नाही, गेम झोनचो ह्या असतो इकडे एरिया, गेम झोनचो असता.
हा, ह्यो एरिया सगळं गेम झोन.
त्या साईडीक ना तिकडे पहिले ह्या असायचे व्हॉलीबॉलचे मॅच.
हा, मॅच वगैरे ना. हां,
आता बहुतेक तिकडे नसतात, कारण 2-3 वर्ष तर मी नाही बघू काय.
नाही, गेल्या वर्षी तर नाही दिसले माका.
हां, इथेच असायचे, बाजूकच ह्याच्या असायचे आणि तिकडे पण आम्ही बघायचो, म्हणजे मजा यायची बघूक ती.
हो,
चांगले चांगले प्लेयर तिकडे यायचे, पूर्ण सिंधुदुर्गातून म्हणा किंवा कुठून बाहेरून.
प्लेअर होय.
पण ते 2-3 वर्ष नाही बघू.
आम्ही आता उन्हातसून इलो, पूर्ण तकमकाक झाला.
गन्ने का
आता आपण ऊसाचो रस घेतो. आणि या साईडला असत विजय आंगणे, आमच्या लग्नाचो मंडप वगैरे सगळा यांनीच केलेल्यानी. आणि इकडचा पण सगळा असता लाइटिंग वगैरे. बघा इकडे कॅमेरा त्यांना आवडत नाही, नाही त्यांना कॅमेरा आवडत नाही, दरवर्षी मी दाखवतोय. पण ही सगळी जी लाइटिंग वगैरे मंडप वगैरे सगळं असं ना, ते हेच करतात, खूप सुंदर असतं. चला आम्ही आता थंड होतो. तुका यायचो नको ना, बर्फवालो नको ना, सर्दी होता.
बर्फावालं जर घेतलंस तर त्याची टेस्ट बदलता, बर्फाचं पाणी होतं ना, पाणी मिक्स होतं त्याच्यात.
हां हां हां, बरोबर.
तुका खाऊचो असत ना तर हा ओरिजिनल मग भारी लागतं.
ओके, म्हणून तू ओरिजिनल घेत. अरे
भाऊ काय गावलो काय?
गावले गावले.
थोडी शूटिंग करू
तनुराज गेलो लग्नाक,
कोणत्या लग्नात गेलता?
हा.
कोणत्या लग्नात गेलता?
लग्नाक गेलो कोणत्या.
अरे ते ह्याचा होता, त्या नागेश.
ओके, लकी दादाची मावशी भेटली हा.
गुलाब तेजस्विनी पांगम.
ओके, सांगतोय मी. नाटळची ना, नाटळची.
नाटळची हा. वराचा नौपाट पण सांगितलं तर चालेल.
ओके, चला चला सांगतोय.
वासंतीची बहीण.
हा
गुलाब, गुलाब, वासंती नाही, गुलाब, सॉरी, गुलाब नाव.
हा हा हा, चला चललाच आता काय करा.
हो, आता कणकवलीत जाणार, पण घरी जायचंय, घालायला जायचंय शनिवार.
ओके, हा चला.
मित्रांनो, आता आपल्यासोबत असत बाबू आंगणे, आंगणेवाडीचे ग्रामस्थ. तर यावर्षी कशा प्रकारे स्वरूप असणार आहे जत्रेचा?
यावर्षी जत्रा थोड्या दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जत्रा होणार आहे आणि ती या जास्तीत जास्त प्रमाणात होईल किंवा भाविक जास्तीत जास्त या ठिकाणी आंगणेवाडीमध्ये दाखल होणार आहेत. कारण नुकत्याच महानगरपालिकांच्या निवडणुका झालेल्या आहेत, त्यामुळे सगळेच नगरसेवक श्रीदेवी भराडी मातेच्या दर्शनासाठी उत्सुक असतात आणि ते नक्कीच यावर्षी येणार आहेत.
बरोबर.
त्याचप्रमाणे जिल्हा परिषद, पंचायत समिती यांचंसुद्धा इलेक्शन आता तोंडावर आहेत. 7 तारीखला इलेक्शन होणार आहे, 9 तारीखला रिझल्ट आहे. त्यामुळे जत्रेचा दुसरा दिवस असणार आहे जो तो पण त्या दिवशी अलोट गर्दी होणार आहे. कारण स्थानिक जे आपले पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य ते निवडणूक झाल्यानंतर आई भराडी मातेच्या दर्शनाला येणार आहेत आणि त्या सगळ्याचा विचार करून आंगणे कुटुंबियांनी यावर्षी एक वेगळं नियोजन किंवा त्यापेक्षा जास्तीत जास्त लोकांना विचार करून नियोजन या ठिकाणी केलेले आहे. आणि दरवर्षीप्रमाणेच आई भराडी मातेचा वार्षिक उत्सव अगदी आनंदात आणि उत्सवात प्रत्येक भाविक दर्शन घेऊन बाहेर पडेल याप्रमाणे आंगणे कुटुंबियांनी नियोजन केलेले आहे. जवळजवळ एक महिना या नियोजनात आम्ही सगळेजण आंगणे कुटुंबियातले ग्रामस्थ आम्ही सर्वजण या ठिकाणी कार्यरत आहोत आणि त्याप्रमाणे प्रशासन, त्याचप्रमाणे शासकीय यंत्रणा यांचासुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य प्राप्त झालेलं आहे. त्यांच्याकडून सुद्धा या यात्रोत्सव अगदी व्यवस्थित नीट पार पाडण्यासाठी ते सुद्धा कार्यक्षम ठरलेले आहेत आणि त्यांचासुद्धा मोठ्या प्रमाणात सहभाग आम्हाला या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. अशा प्रकारे 2 दिवसाचा उत्सव आहे, 7, 9 आणि 10 तारीख हा आई भराडी मातेच्या उत्सवानिमित्त येणाऱ्या सगळ्या भाविकांचं आम्ही स्वागत करण्यासाठी उत्सुक आहोत.
धन्यवाद काका ही माहिती दिल्याबद्दल. तर अशा प्रकारे आपण मंदिराच्या आजूबाजूचा परिसर दाखवलो आणि थोडीफार माहिती आपल्याला जी भेटली ती तुमका दाखवलो. तर आता आपण चाललो पुढच्या साईडला, जिकडे मालवण साईडची रांग असता आणि डेपो असता. आपण आता चाललो मालवण साईडला, तिकडचो डेपो दाखवताय, तिकडे पार्किंग कशी आहे आणि लाईन कुठून सुरू होता ती. तर ह्यो संपूर्ण परिसर असा, इकडून पण एक लाईन सुरू होता ही बघा. आणि ही असा मालवण साईडची रांग पूर्ण अशी वरसून येता हे बघा. आणि या साईडला पण पूर्ण दोन्ही साईडने दुकानं असतात. ही लांब लाईन अरे.
होय, जागा वाढवली.
ही बघा, ही लाईन हैसून सुरू होता मालवण साईडची. या साईडला पूर्ण मालवण साईडची पार्किंग असा आणि खूप मोठो एरिया असा, मस्त आहे. खूप जागा आहे ना या साईडला, खूप जागा.
हम्म. असतो पूर्ण पूर्ण आतमध्ये असतो गाडी.
आता तो त्याचा कणकवली साईडचा पार्किंग आणि ह्या पार्किंग एकाच दिलेला असतं की कसं काय?
पूर्ण भरता.
नाही, तो वेगवेगळे. हो, वेगळे.
वेगवेगळे असतात ना?
ओके, तर ही असा मालवण साईडची पार्किंग हे बघा.
आणि ही जवळपास मंदिरापासून 400 ते 500 मीटरच्या अंतरावर आहे, म्हणजे अर्धा किलोमीटर धरून चला तुम्ही.
हो, लांब आहे थोडी. आणि डेपो कुठे असता?
डेपो मागे.
डेपो तो कुठे खालती जरा पुढे, पार्किंगच्या जरा पुढे.
अच्छा ओके, थोडं पुढे असता. ओके, जाताना दाखवते.
चला, या साईडला बस परतान जाता ना? ओके, म्हणजे डेपोच असता म्हणजे. या साईडला ना डेपो असता मालवण साईडचो. चला आता परत जाऊया. या साईडला टॉयलेट स्त्री आणि पुरुषांसाठी. तनुराज आता चाललो हा घराक, त्याचा घर या साईडला तिकडे. हा होय, प्रत्येक आंगणे कुटुंबियांच्या घरात जेवण असता, म्हणजे प्रसाद असता ताटा लागल्यानंतर, त्यामुळे कोणाकडे गेलास तरी तुमका जेवण मिळतला. ओके चल, बाय बाय. चला आपण पण आता चाललो घराक. तर भराडी देवीच्या मंदिराच्या मागच्या साईडलाच बरोबर इकडे सुलभ स्वच्छतागृह असा आंगणेवाडीचा, आणि खूप मोठा असा, तुमका जाऊन दाखवतोय. AC वगैरे असं त्याच्यात, एवढा मोठा आणि प्रशस्त असा. किती मोठा असा बघा, स्त्री आणि पुरुष दोघांसाठी. तर खूप मोठा असा प्रशस्त टॉयलेट असा, आणि एवढा मोठा टॉयलेट मी तरी कुठच्या मंदिराचा आतापर्यंत बघितलं नाही आणि खूप स्वच्छ सुद्धा असा. चला सगळा दाखवून झाला आणि आता आपण चाललो घराक. नवीन हेल्मेट आपला आजच काढलंय बाहेर त्याका. जाताना जरा दाखवतोय तुमका अजून एकदा झलक, आणि नंतर आपण डायरेक्ट घराक जाऊया. या साईडला ह्यो मसुरे रोड असा, तिकडेच हेलिपॅड वगैरे असता. आणि ह्यो आपलो कणकवली साईडचो रोड. इकडे ना सगळे बुरनूसवाले असतात, बुरनूस. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओत आपण आंगणेवाडीच्या जत्रेची <clears throat> तर मित्रांनो आजच्या व्हिडिओत आपण आंगणेवाडीच्या जत्रेची पूर्वतयारी दाखवलो. येत्या 9 आणि 10 तारीखला आंगणेवाडीची जत्रा असणार असा, तर सगळ्यांनी नक्की यावा. तर आजचा ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा.
To change your